Nashik बाजार समितीमध्ये टोमॅटोचे भाव चांगलेच वाढलेत. किरकोळ बाजारामध्ये टोमॅटो ऐंशी ते शंभर रुपये किलोनं विक्री केली जाते आणि त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला झळ बसते. मध्यंतरी आलेला अवकाळी पाऊस आणि त्यामध्ये टोमॅटो पिकावर पडलेला करपा रोग यामुळे टोमॅटोच्या उत्पादनामध्ये मोठी घट झालेली आणि आता याचाच परिणाम म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोची आवक ही ऐंशी टक्क्यांनी घटलेली आहे. तर या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
आधी दुष्काळ, त्यानंतर उन्हाचा तडाखा आणि आता पडलेला न पडलेला पाऊस याच्यामुळे प्रचंड अ, टमाट्याचे भाव जे आहेत ते वाढलेले आहेत. खरं तर ऐंशी टक्के घट जी आहे Nashik कृ- कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टमाटी टमाट्याची टोमॅटोची घट झालेली आहे. आपल्याबरोबर काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल, अचानक टमाट्याचे भाव वाढले आहेत, शेतकऱ्यांचं देखील नुकसान झालंय, काय वाटतं?
कारण शेतीमध्ये जे उन्हाळ्याची जी लागवड झाली अति कमी प्रमाणात झाली, त्यामध्ये अतिउष्णतेमुळे जो वा रोग जो आहे तो अतिरोगामुळे टमाट्या जी फुल धारणा आहे, फुलगळ आहे, ते अति प्रमाणात झाल्यामुळे आवक कमी झाली. मार्केटमध्ये दोन ते तीन शेतकरी फार फार तर माल आणतात आणि त्याच्यामुळे जे गिरायकाला विकण्याची जी आहे ते दोन रुपये चढ्या भावाने दिला जातो. त्यामध्ये जास्त जो आहे तो माल कमी आवक असल्यामुळे भाव वाढण्याचे प्रमाण आहे.
माल एक सारख्या भावात कधीच जात नाही आमचा शेतकऱ्यांचा. एखादी जाळी हजार रुपये जाते तर इथं एखादी जाळी मग दोनशे तीनशेला पण द्यावं लागते.
कॅमेरा पर्सन सोनू भिडेसह सागर गायकवाड, zee 24 taas, Nashik.
Zee चोवीस तास.